शुभ सकाळ मैत्रिणींनो, सगळ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, नवीन दिवसाची अशी सुंदरपैकी छानशी सुरुवात झालेली आहे आणि अशा या सुंदर सकाळी आपण छानपैकी नाश्त्याचा बेत बनवणार आहोत. तर काय बेत असणार आहे, तर चला मैत्रिणींनो आपण घरामध्ये जाऊनच आजचा मस्त नाश्त्याचा बेत बघूया. मैत्रिणींनो, मी आलेले आहे किचनमध्ये आणि बघा इथे मी सगळं सामान काढून घेतलेलं आहे. इथे कोथिंबीर आहे, हिरवी दोन तीन मिरची घेतलेली आहे, त्यानंतर एक ढोबळी मिरची, एक टोमॅटो, एक काकडी आणि एक कांदा. तर असं सामान घेतलेलं आहे. आणि आज आपल्याला काय बनवायचं आहे मैत्रिणींनो, तर म्हटलं चला बाहेर छानपैकी वातावरण झालेलं आहे आज, कारण रात्री छानपैकी पाऊस पडून गेला आणि सकाळी सकाळी मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. तर अशा वातावरणामध्ये सकाळी सकाळी म्हटलं नाश्त्यासाठी काहीतरी वेगळाच बेत करावा, कारण नेहमी नेहमी तेच खाऊन खाऊन कंटाळा येतो मैत्रिणींनो. म्हणून आज मी करणार आहे मस्तपैकी गरमागरम कडक आणि कुरकुरीत असं सँडविच. तर चला आता कोथिंबीर मी कट करून घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतली कट करून. तर ही खलबत्त्यामध्येच मैत्रिणी मी थोडंसं क ठेचून घेणार आहे, कारण आपल्याला सँडविचला लावण्यासाठी ठेचा करायचा आहे. आणि आता ही काकडी मैत्रिणी मी अशी साळून घेते जरा आणि मग कट करणारे बारीक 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 पीस आपले मस्त सँडविचमध्ये लागतात. तर चला आता असं भरभर भर मी सगळं कट करून घेणार आहे, टोमॅटो, कांदा, आपली काकडी. तर बघा आता इथं माझी काकडी साळून झालेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर ढोबळी मिरची कट करून घ्यायची आहे, त्यातल्या मी बिया काही मैत्रिणी ठेवत नाही, तर ह्या ज्या काही बिया आतमध्ये असतात ते ना, ह्या सगळ्या अशा काढून घेणार आहे, कारण ह्या बिया खाल्लेल्या आपल्या शरीराला अजिबात चांगलं नसतं मैत्रिणींनो. त्याच्यामुळं काही मी कधी बिया ठेवत नाही आणि तुम्ही देखील ठेवू नका. तर चला आता कांदाही कट करून घेते, सोलून घेते. तर बघा आता झटपट आता मी हे सगळं एकदम बारीक बारीक कट करून घेणार आहे, कापून घेणार आहे मैत्रिणींनो. तर बघा आता आधी मी कांदा कट करून घेते. सगळंच आपल्याला असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे आणि झटपट आता आपण असं सँडविच बनवणार आहे तर मस्तपैकी. तर बघा मैत्रिणी मी कशा पद्धतीने बनवते. तर आता इकडे इकडे आपला कांदाही कापून झालेला आहे मैत्रिणी, बघा अगदी बारीक बारीक कट केलेला आहे. त्यानंतर ढोबळी मिरचीचे पीस करून घेऊ असे बारके बारके.
तर मैत्रिणी बघा इकडं आपलं बऱ्यापैकी सगळं कट करून झालेलं आहे. सगळंच जे काही टोमॅटो, कांदा, ढोबळी मिरची आणि काकडी घेतली होती. तर हे बघा सगळं मस्तपैकी छान कट केलेलं आहे मैत्रिणी, बघू शकता इकडे सगळं आपलं बारीक कट करून झालेलं आहे. आता ते मी सगळं एका ताटामध्ये इथे काढून घेणार आहे आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं छानपैकी. त्यामध्ये मैत्रीण आता थोडंसं चवीपुरतं मी मीठ टाकून घेणार आहे. तर हे बघा आपलं एवढं मीठ बास होणार आहे. अजून थोडंसं टाकू मैत्रिणी आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी टाकणार आहे मैत्रिणी सुहानाचा चाट मसाला. तर हे बघा अगदी थोडासा आपण चाट मसाला टाकणार आहे चवीपुरता आणि थोडंसं चीज. तर चला आता थोडंसं असं आणि हे आता सगळं एकदम भारी मस्तपैकी आता असं मिक्स करून घेऊ मैत्रिणी. हे बघा असं छान मिक्स केलेलं आहे मी हे. आणि त्यानंतर खलबत्त्यामध्ये जे काही आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली ती माझी ठेचून झालेली आहे मैत्रिणी. तर चला आता ब्रेड घेऊन आपण आहे ना कट करून घेणार आहे. कारण जे काही अशी हे ब्रेड असते ना, याची कड असते ना साईडची, तर ती कट करून घ्यायची आहे मैत्रिणी. म्हणजे आपले मस्तपैकी सँडविच बनतात. आतमध्ये म-, मस्त हे मटेरियल भरणार आहे आपण. बघा एकदम कडक आणि कुरकुरीत आपले असे हे सँडविच होणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने मी सगळ्याच कडा अशा कट करून घेणार आहे मैत्रिणी. आणि हे आता याच्यामध्ये मटेरियल भरायचं आहे मैत्रिणी. तर मैत्रिणी बघा आपले पावही कट करून झाले. आता हे सगळ्या भाज्या मिक्स करून झालेल्या आहे. आणि आता हे बघा हे आपलं ब्रेड मेकरचं भांडं आहे, याला आता मी जरा तूप लावून घेते, म्हणजे आपलं ब्रेड खाली चिकटत नाही मैत्रिणी. तर हे बघा असं छानपैकी आता सगळीकडनं असं थोडं थोडंसं तूप लावून घ्यायचंय. दोन्ही साईडने तूप लावायचंय. जरा आता थिजलेलं तूप आहे मैत्रिणी, सगळीकडून लागत नाही व्यवस्थित. आता ह्या भांड्याला मी सगळं तूप लावून घेतलेलं आहे मैत्रिणी. आता ही ब्रेड घेते आणि जो काय आपण मिरचीचा आणि कोथिंबीरचा ठेचा केलेला आहे ना, तो आता याला सगळीकडून असा पसरून घ्यायचा आहे. थोडं थोडंच लावून घ्यायचं आहे मैत्रिणी मस्तपैकी असा. तर चला आता दोन्ही यांना आपण लावून घेणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने सगळीकडून लावायचं आहे. आणि त्यानंतर जी काय आपण भाजी केलेली आहे मैत्रिणी, ही भाजी आता मी याच्यावरती भरून घेते. जेवढी पाहिजे तेवढ्या मापामध्ये आपण भरून घ्यायची बघा अशी मस्तपैकी. आणि जो काय हा आपला ब्रेम ब्रेड आहे, पाव आहे, हा याच्यावर प्रेस करायचा असं आहे बघा. आणि आता ह्या भांड्यामध्ये ठेवून घेते मी. हे बघा, ह्याच्यावरून दाबून घ्यायचंय. आणि मैत्रिणी आता गॅस मी पेटवते आणि गॅसवरती कडक खमंग असं भाजणार आहेत आपण. हे बघा, असं झालेलं आहे आता. इकडं मैत्रीण आता मी गॅस पेटून घेतलेला आहे आणि बघा हे भांडं आता जरा वेळ असं ठेवणार आहे. अगदी एक मिनटं आपण असं ठेवायचं आहे आणि नंतर पलटी करायचं आहे. तर बघा असं खमंग कुरकुरीत आपलं सँडविच बनणार आहे आता. एक साईड झालेली आहे आपली भाजून मैत्रीण, आता मी दुसऱ्या साईडनी पलटी करते. तर दुसऱ्या साईडने ठेवलंय आणि बघा आता दुसऱ्या ब्रेडला आपण अशी चटणी लावून घेऊ ही आणि मध्ये सारण भरू. हे म्हणजे जे काय मटेरियल केलेलं आहे ते असं मध्ये भरून घ्यायचं आहे मैत्रीण. हे बघा, ह्यालाही पण चटणी लावली आणि असं दाबून घेते. तर चला ते झालं का मग आपण दुसरा हा ब्रेड करण्यासाठी लावणार आहे सँडविच. तर मैत्रीण आता गॅस बंद केलेला आहे. आपण आता खोलून बघणार आहे कसं आपलं सँडविच झालेलं आहे. तर हे बघा किती मस्तपैकी कडक कुरकुरीत झालेलं आहे. दोन्ही साईडने आपण पलटी करून बघू, एकदम छानपैकी आपलं झालेलं आहे मैत्रिणी. हे बघा. तर चला आता ह्याला ह्या भांड्याला परत मी तूप लावून घेते आणि दुसरं बनवूया आपण. तर मैत्रीण आपल्या इकडे दुसरंही सँडविच बनलेलं आहे. हे बघा मस्तपैकी झालेलं आहे. आता मी हे पण ताटात काढून घेते मैत्रिणी. तर कडक मस्त कुरकुरीत झालेत. आता याला आहे ना असं त्रिकोणी आकारात कट करून घ्यायचं मैत्रिणी. तर बघा मैत्रिणी असे मी पीस बनवले. हे बघा दोन आपले सँडविचचे चार पीस बनलेत. बघा असं कडक कुरकुरीत एकदम छानपैकी आता इथे मैत्रिणी हे बघा आपलं सँडविच झालेलं आहे. तर कसं वाटलं सांगा आजचा नाश्ता, खमंग आणि कडक कुरकुरीत सँडविच.